नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण देवाजवळ दिवा का लावतो आणि कधी लावायचा, त्याचे वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्की काय आहे? बघा, आपण तिन्ही सांजेला तसेच सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरात देवांजवळ दिवा लावतो. पण दिवा नक्की का लावतो याचं नक्की कारण काय आहे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया. बघा, दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाचे 4 आणि रात्रीचे 4 असे प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः त्या 2 असतात, सायंकाळी आणि कातरवेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्यामधील मधली वेळ हीच कातर वेळ असते. ती संध्याकाळी 6:45 ते 7:30 आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, 7च्या आत घरात आणि सकाळी सूर्योदयापूर्वी संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या 2 घटिकाच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे प्रथम आपण लक्षात घेऊ. दिवे लावणे म्हणजे अग्निसंवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वस्थ बिघडू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असेही म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांच्यावर आक्रमक करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून रक्षण होते. तसेच देवांच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीचे स्पंदने 12 तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मरूपात कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवांशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारसोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनापासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघे एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की लगेच घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे, त्यांना आव्हान द्यावे आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. बघा, हल्ली सगळेच कामात व्यस्त, संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्की करावा. कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहत की मूल घरी कधी येईल ती वाट, तशीच आपली कुलदेवीही देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही आपली कुलदेवीच घेत असते. त्याच्यामुळे संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेला सर्वांनी आपल्या घरात दिवा नक्की लावावा, तसेच तुळशीजवळही लावावा. तर ही होती दिवा लावण्याची योग्य पद्धत कोणती, कातरवेळ कोणती, दिवा नक्की कोणत्या वेळेला लावावा आणि का लावावा, ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.